मस्त जाळीदार डाळ तांदळाचा ढोकळा, घशात न दाटणारा आणि करायला एकदम सोपा. चला करूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्स या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत भरपूर फुगणारा जाळीदार डाळ तांदळाचा ढोकळा. हा इन्स्टंट ढोकळा नाही आहे, याला करण्यासाठी थोडीशी पूर्वतयारी करावी लागते, पण जबरदस्त होतो बरं का. एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तसे तर आपण खूप ढोकळ्याचे व्हिडिओ याआधी केलेले आहेत. बेसनाचा ढोकळा, बेसनाचा आंबवून केलेला ढोकळा, सोडा न वापरता केलेला ढोकळा, रवा ढोकळा, भरपूर रेसिपीज आहेत. आपल्या सरिताज किचन या मेन चॅनलवर त्या व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आपला हा नवीन चॅनल आहे बरं का, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आज आपण करतोय खूप सोप्या पद्धतीने डाळ तांदळाचा ढोकळा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. ढोकळ्याचं मिश्रण करण्यासाठी आपल्याला लागतील 2 कप तांदूळ, 1 कप हरभरा डाळ आणि अर्धा कप पोहे. आता एका भांड्यामध्ये घेऊयात तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि पोहे. यामध्ये पाणी घालायचं आणि याला 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ, तांदूळ, पोहे धुतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालू आणि याला 5 ते 6 तास भिजत ठेवू. तर 5 ते 6 तास झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ बघा चांगले भिजलेले आहेत. आता यांना पाण्यातनं चांगलं निथळून काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून कमीत कमी पाणी घालून रवाळ वाटून घ्यायचं. तर याला मी वाटून घेतलं आहे आणि हे बघा, हे असं रवाळ ठेवलं आहे, खूप बारीक वाटलं नाही. याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि उरलेले डाळ तांदूळ असेच वाटूया. तर सगळे डाळ तांदूळ वाटून घेतले. आता याला 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. याला चांगलं फेटून मिसळून घेतलं. आता याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा 9 ते 10 तास आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी बघा मिश्रण मस्त आंबलेलं आहे, छान अशी जाळी आली आहे, पीठ छान हलकं फुलकं झालं आहे. असं पीठ असेल ना तर ढोकळा एकदम मस्त होणार याची 100% खात्री. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि ढोकळा व त्याची फोडणी करण्यासाठी साहित्य बघू. ढोकळ्यासाठी लागेल अर्ध्या लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ, 3 चमचे तेल आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. फोडणीसाठी लागेल 2 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता ढोकळा करायला घेण्याआधी ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे त्या भांड्यात पाणी उकळायला ठेवायचं आणि ज्या डब्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण ढोकळा स्टीम करायला ठेवणार आहोत त्याला तेलाने किंवा बटर पेपर लावून असं सेट करून घ्यायचं. चला तर इकडे आपली तयारी झाली, मिश्रण ही तयार आहे. यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, 3 चमचे तेल, खाण्याचा सोडा आणि अर्ध्या लिंबाचा रस. याला चांगलं मिक्स करायचं आहे.
लक्षात घ्या, सोडा मिश्रणामध्ये नीट मिसळला गेला पाहिजे, जेणेकरून ढोकळा सगळीकडनं एकसारखा फुगतो. दुसरं म्हणजे ढोकळा वाफवायला ठेवला की पाणी आधीच उकळतं असायला पाहिजे, म्हणजे सोडा त्याचं काम एकदम चोख करतो आणि ढोकळा परफेक्ट फुगतो. तर चला, सोडा आपण मिसळून घेतला. आता हे मिश्रण तेल लावलेल्या किंवा बटर पेपर लावलेल्या ताटामध्ये सेट करूयात. मिश्रण यामध्ये ओतलं. आता दुसरीकडे आपण कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, ते सुद्धा चांगलं उकळलंय. याच्या खाली असं स्टँड ठेवायचं, यावर ही ढोकळ्याची ताटली ठेवायची आणि याच्यावर झाकून याला मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचं. 15 ते 20 मिनिट झालेली आहेत आणि हे बघा, ढोकळा मस्त फुगलाय. फक्त एकदा चेक करूयात. सुरी किंवा टूथपिक रोवायचं आणि हे बघा, सुरी छान क्लीन आली, कुठेही मिश्रण ओलं नाही, याचा अर्थ ढोकळा छान वाफवलाय. याला बाहेर काढून संपूर्ण गार करून घेऊ. 15 ते 20 मिनिटात ढोकळा संपूर्ण गार झाला. याला काढून घेऊयात आणि हे बघा, मस्त ढोकळा झालाय, जाळी, रंग, टेक्स्चर मस्त आलंय. ढोकळा कापून घेऊ. लक्षात घ्या, ढोकळा कापत असताना तो गार झाल्यावर मगच कापायचा आहे. गरम गरम ढोकळा कापायला गेला तर मात्र तो व्यवस्थित कापला जाणार नाही आणि सुरीला चिकटू शकतो. ढोकळा कापून झालाय. आता फोडणी करूयात. कडल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडून द्यायची. मग घालूयात हिंग, हिरव्या मिरच्या. मिरच्या थोड्याशा परतल्या की कढीपत्ता घालायचा आणि गॅस बंद करायचा. मस्त खमंग फोडणी तयार आहे. कापून घेतलेल्या ढोकळ्यावर ओतायची. फक्त ढोकळ्याचे पीसेस थोडेसे मोकळे मोकळे करायचे, म्हणजे फोडणी आतपर्यंत जाते. वरून चिरलेली कोथिंबीर घालू आणि येस, आपला जाळीदार स्पॉन्जी डाळ तांदळाचा ढोकळा तयार. तर बघितलं, ढोकळा कसला मस्त तयार झालाय. तुम्हाला जर बेसनाचा ढोकळा खायचा नाहीये किंवा तुमच्याकडे वेळ आहे, तुम्हाला खूप जास्त सोडा घातलेला ढोकळा नकोय, कारण बघा इन्स्टंट ढोकळ्यामध्ये जास्त सोडाचा वापर करावा लागतो, कारण ते नैसर्गिकरित्या आंबलेलं नसतं. हे आपण नैसर्गिकरित्या आंबवलंय. तुम्ही खरं तर बिना सोडासुद्धा हा करू शकतो बरं का, पण तो तितका फुगत नाही जितका आपल्याला पाहिजे असतो. जर तुम्ही तसाच केला तरी पण चालेल, हरकत नाहीये, पण थोडासा सोडा घातला तर ढोकळा अगदी छान फुगतो, जसा व्हिडिओमध्ये दाखवला तसा. तर तुम्हाला कधी असं वेगळं काही ट्राय करायचं आहे तर ही रेसिपी जरूर करून बघा. काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.